नमस्कार, मी भास्कर सहदेव काळे. मी ग्रामपुत्र जैविक शेती मिशन फार्मर प्रोड्युसर कंपनी मूर्तिजापूर संचालक म्हणून काम करतो. आम्ही 2021पासून या कंपनीची स्थापना केली असून लहान लहान 2-2 एकराचे शेतकरी यांनी मिळून जवळपास 314 शेतकऱ्यांचा गट करून सामूहिकपणे एक FPC म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केलेली आहे. त्याचा उद्देश एकच आहे की लहान लहान शेतकऱ्यांचा जो माल आहे तो माल कधी कधी भाव नसतो आणि भाव असल्यावर व्यापारी कधी मिळतात कधी नाही मिळत. आणि आता या जगातनी रासायनिक शेतीतून जे आपल्या आरोग्यासाठी जे हानिकारक उत्पादन घेत जात आहेत त्याला पर्याय म्हणून आता एक ऑर्गॅनिक शेती ही आता एक काळाची गरज झालेली आहे आणि यासाठी भरपूर लोकांचा कल त्याकडे वाढलेला आहे. तर त्या पद्धतीनं आमच्याकडे जे मुख्य पीक बऱ्याच ठिकाणी हळद आमचे शेतकरी स्वतःच्या उत्पादन करतात आणि स्वतः पिकवलेला माल हा स्वतः ग्राहकापर्यंत कसा पोहोचील या दृष्टिकोनातून आम्ही पॅकिंग ग्रेडिंग करून स्वतः नैसर्गिक पद्धतीनं पिकवून आणि कोणत्याही केमिकलचा कोणत्याही याचा वापर न करता शुद्धतेकडे परिपूर्ण लक्ष देऊन आम्ही हा माल पॅकिंग ग्रेडिंग करून ठेवलेला आहे. हे हळद आहे, हळद आहे आमची. आणि त्याचबरोबर हे तीळ, ह्या तिळाचं आम्ही उत्पादन घेतो आणि थेट ग्राहकापर्यंत विक्रीकरिता आम्ही स्वतः आमचा स्वतःची गाडी असून स्वतःचा एक बाजारपेठ तयार केलेली आहे. या माध्यमातून तीळ आणि आता हे जवस हे अतिशय शरीरासाठी चांगलं आरोग्यदायी आहे आणि या जवसाच्या तेलापासून आपल्याला चांगल्या प्रकारचं खाद्यतेलाचं उत्पादन होऊ शकतो आणि यासाठी आम्ही याची मार्केटिंगसुद्धा करतो. आणि आमच्या कंपनीच्या माध्यमातून विविध ठिकाणी स्टॉल लावून विक्री, तसेच शेतकऱ्यांना लहान लहान शेतकऱ्यांना स्वतः माल कसा तयार करायचा, कसा ब्रँडिंग करायचा आणि तो स्वतः कसा विकायचा यावर आम्ही भर देत आहोत. शेतकरी हा स्वतः जोपर्यंत उद्योजक होणार नाही तोपर्यंत त्याच्या शेतीमालाला विशेष भाव मिळणार नाही. आपण पाहत आहोत व्यापाऱ्याच्या दारात गेल्यावर त्या मालाची किंमत दुप्पट चौपट होते आणि स्वतःचा माल जो असतो तो आपल्याला कवडीमोल भावाने विकावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्याने स्वतः उद्योजक होऊन आणि ते थेट ग्राहकापर्यंत पोहोचवल्यास त्याला त्याच्या याच्यातून दोन पैसे जास्त मिळतील आणि तो एक समाधानी शेतकरी म्हणून आपलं जीवन जगू शकतो. शेतकऱ्यांना न घाबरता आपण जे खपते तेच पिकवलं पाहिजे आणि आपल्या पिकावर प्रक्रिया करून स्वतःचा माल स्वतः विकला पाहिजे. याच्याबद्दल मग कोणत्याही शंका न ठेवता आपण थोडंसं मार्केट फिरलं पाहिजे, चार लोकात बसलो पाहिजे, जेणेकरून काय लोकांना काय पाहिजे काय नाही याची पूर्ण माहिती खात्री करून तो माल शेती पिकवून आणि पॅकिंग ग्रेडिंग करून थेट ग्राहकापर्यंत विकल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी आमच्या कंपनीचा हा मोबाईल नंबर आहे, याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे आणि आपण कुठंही कोणत्याही आपल्या भारतातून कुठंही असलं तरी आम्ही तुम्हाला तुमच्या घरपोच सेवा देऊ, याबद्दल काही शंका नाही. तुम्ही फोन करायचा फक्त आणि आपल्याला किती माल पाहिजे तो आपल्या घरपोच मिळेल. धन्यवाद.